नमस्कार मित्रांनो, ही आपली 4 वर्षे पूर्ण NMK1 golden sitafal बाग आहे. तर ही आपली बाग मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे आहे. आणि माझं नाव राहुल पाटील, मोबाईल नंबर 9637953267. तर ही आपली 4 वर्षे पूर्ण असलेली NMK1 golden सीताफळाची बाग आहे. तर या बागेला आपल्याला जवळपास 100+ सेटिंग झाडाला आहे. ॲव्हरेज 80च्या वरती प्रत्येक झाडाला सेटिंग आहे आपल्या. तर हे एवढे सेटिंग कशामुळे झाले, तर याचे आपण शेंडे घेतले होते, झाडाचे शेंडे मारले होते. तर ते शेंडे कशाप्रकारे मारायचे यासाठी हा व्हिडिओ केला आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत होते की बाबा एवढे सेटिंग 4 वर्ष झाडाला कसे काय झाले. तर ते कारण की याला आपण शेंडे वेळेवर मारले होते झाडाचे, त्याच्यामुळं एवढं सेटिंग वाढलेलं आहे. तर ते शेंडे कोणत्या कालावधीत मारायचे आणि कसे मारायचे यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. तर ज्यावेळेस आपली आता ही बाग आपली 10 मेला छाटणी केली होती आणि 16 मेला पहिले पाणी दिले होते आपले. तर नंतर आपले 45व्या दिवशी पहिले सेटिंग दिसले होते आणि त्याच्या अगोदरच आपण बागेला शेंडे वगैरे मारले होते. तर शेंडे कशा प्रकारे मारायचे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता हे झाड आपण पाहू शकता, ह्या झाडाला आपण शेंडे मारलेले आहेत. अशा प्रकारे हे शेंडे घेतलेले आहेत. आता हे शेंडे दुसऱ्या वेळा मारलेले आहेत झाडाचे, अशा पद्धतीने हे शेंडे मारलेले आहेत इथे. तर हे शेंडे कसे घ्यायचे, ज्यावेळेस आपली बाग छाटून झाल्यानंतर ज्यावेळेस आपले पानं वगैरे येतात आणि ज्यावेळेस पानांची संख्या इथून फाट्यापासून 9 ते 11 पाने होतात, मग साधारणपणे आता हे फाटा आहे, ह्या फाट्याला 9 ते 11 पानं झाली की शेंडे मारायचे असतात. त्याच्यामुळं काय होतं की सेटिंग चांगल्या प्रकारे वाढते आणि आपण हे त्याच पद्धतीने केलं होतं. आता हा फाटा आहे, हा फाटा इथून आल्यापासून 9 ते 11 पानं झाली की शेंडे मारायचे असतात. शेंडे मारताना हे जे वरचे पहिले तीन पानं असतात ते आपण असं चिमटीत पकडलं की हे अलगद असं निघून पडतं. मग त्या पद्धतीने आपण शेंडे मारायचे असतात. आता हे सध्या आपण 2 वेळेस शेंडे मारून झालेले आहेत आणि प्रत्येक झाडाला आपल्या ह्या 100+ सेटिंग आहे. तुम्ही इथं पाहू शकता आपली सेटिंग कशा प्रकारे झालेली आहे. तर हे शेंडे वेळेत मारल्यामुळेच एवढी याची सेटिंग झालेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे फोन येतात की बाबा एवढे सेटिंग कशामुळे झाले आणि याला आपण प्लॅनोफिक्स वापरलेलं नाही, वेलसेट मारलेलं नाही, काहीच केलेलं नाही, फक्त 05234 कॅल्शियम बोरॉन या फवारणी आणि ड्रीपमधून दिलेलं आहे, त्याच्यामुळंच त्याचा एवढा परिणाम झालेला आहे. आणि हे अजून एक आपण दाखवतो.
की आता हा फाटा आहे, ह्या फाट्याला ज्यावेळेस आपले इथं 9 ते 11 पानं होतात त्यावेळेस त्याचा शेंडे मारायचा असतो. पहिला शेंडा मारताना आपल्या झाडाच्या फाट्याला बघायची, 9 ते 11 पानं झाले असतील तर पहिला शेंडे मारायचा असतो. आता हा शेंडा इथं आपण घेणार आहे. या पद्धतीने असा हा शेंडा मारायचा. याप्रमाणे असल्या पूर्ण बागेचा आपण शेंडे घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळं सेटिंग भरपूर प्रमाण झाले. 100+ सेटिंग, प्रत्येक झाडाला 100+ सेटिंग आहे. तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे आपली बाग आहे. आणि कंटिन्यू पाऊस असल्यामुळे हराळी गवत हे वाढलेलंच आहे. आपण ह्याला स्वीप पॉवर प्रति लिटर 10 ml याप्रमाणे दिलेला आहे. तर कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे बारीक बारीक, त्याच्यामुळे गवत कंटिन्यू वाढत आहे. आता हे झाड आपण पाहू शकता कशा प्रकारे आपल्या झाडाला सेटिंग आहे. 100+, प्रत्येक झाडाला 100+ सेटिंग पाहू शकता हे कशा प्रकारे आहे. आता हे झाडाला आपण इथं शेंडा घेतला होता या ठिकाणी. आता हे झाड पाहू शकता आपण. आता इथं जर पानं मोजली आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11व्या पानाला आपण इथं बरोबर शेंडा घेतला होता. शेंडा घेतल्यानंतर हे परत इथं फुटलेलं आहे. अशा पद्धतीने शेंडे घेतले की सेटिंग चांगल्या प्रकारे होते. धन्यवाद.